नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की थोडं मध्य भारतावर जरी पावसाळी वातावरण असलं तरी त्याचा फारसा प्रभाव आता शिल्लक राहिलेला नाही. उत्तर भारतातील WD अतिउत्तरेला सरकला असून त्याचाही भारतावरचा प्रभाव कमी झाला आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बाष्प निर्माण होत असून पुढील मान्सूनच्या आगमनासाठी हे उपयुक्त ठरणार आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आता बऱ्यापैकी कमी झालं आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आज अधिक प्रमाणात होती. JFS मॉडेलने देखील महाराष्ट्रातील पाऊस आता कमी होत असल्याचं दाखवलं आहे. थोडं ढगाळ परिस्थिती विदर्भात उद्या 28 तारखेला असेल. 29 तारखेला थोडी विदर्भ मराठवाड्यात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. थोडं पावसाळी वातावरण दक्षिण मराठवाड्यामध्ये म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड दक्षिण आणि परभणी, हिंगोलीच्या भागात निर्माण होऊ शकतं असा थोडा अंदाज देण्यात आला आहे 30 तारखेला. 1 तारखेपासून जवळपास 6 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नाही, तर 7 तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होण्याला सुरुवात होईल आणि बंगालच्या उपसागराकडून वातावरण निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. स्कायमेटच्या माध्यमातून लांब पल्ल्याचा अंदाज आपण बघत असतो. आपण या ठिकाणी मान्सूनचा अंदाज घेतो आहोत. जवळपास 7 तारखेपर्यंत म्हणजे 6 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहील असं वाटत नाही. मात्र वातावरणात बदलच 7 तारखेपासून होणार आहे, म्हणजे 7 मेपासून. आणि पूर्व भारतात मुसळधार पावसाला सुरुवात या दरम्यान होणार आहे. हेच वातावरण 8 तारखेला वाढत जाताना बघतो आपण. 9 तारखेलाही बघतो की बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत जाईल. 10 तारखेलाही अंदमान निकोबार बेट, केरळ, पूर्व भारतात पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. 11 तारखेलाही हे वातावरण वाढत जाईल. 12 तारखेलाही बघतो आपण हे वातावरण वाढत जाणार आहे. म्हणजे 7 तारखेपासून पुढे हे वातावरण बदलत जाईल, मान्सून पूरक होत जाईल असं दिसतंय. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार आपण धावता अंदाज घेणार आहोत. साधारणपणे 7 तारखेपासून हा आपण अंदाज बघू, कारण तोपर्यंत फारसं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाही. साधारण 7 तारखेपासून बंगालच्या उपसागराकडून पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. आपण बघतो पूर्व भारतामध्ये मुसळधार पावसाचे वातावरण निर्मिती होणार आहे. दोन्ही समुद्रात बाष्प तयार होईल, परंतु ते अजून बंगालच्या उपसागराकडे सरकताना दाखवलेलं नाही. 8 तारखेला पूर्वेकडून पावसाळी वातावरण भारताकडे सरकायला सुरुवात होणार आहे. केरळमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती राहणार आहे. 9 तारखेला देखील या पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाणार आहे.
10 तारखेला आपण बघतो पूर्व भारताकडील पावसाळी वातावरण हे काही भारतातील अंतर्गत राज्यांवर प्रभाव टाकणार आहे. 11 तारखेला हे वातावरण पूर्व विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. 12 तारखेला आपण बघतो ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, केरळ या राज्यात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल असं या मॉडेलने दाखवलं आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिण भागात देखील पावसाळी वातावरण वाढणार आहे. मान्सूनच्या काळातील पुढील 4 महिन्याचा अंदाज हे मॉडेल दाखवतं. याचे सर्वच अंदाज बरोबर येतात असं नाही, परंतु मे महिन्यामध्ये फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही असा अंदाज आहे. मात्र जून महिना चांगल्या पावसाचा असल्याचं महाराष्ट्रासाठी या ठिकाणी दाखवण्यात आले. देशात मात्र पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जुलै महिना देखील चांगल्या पावसाचा असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडेल, परंतु पूर्वेकडील काही राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता यावर्षी आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये विदर्भाचा दक्षिणी भाग आणि मराठवाड्याचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मात्र सप्टेंबर महिना हा महाराष्ट्रात अतिवृष्टीचा ठरेल असं चित्र दिसतंय आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवासच मुळात ऑक्टोबरमध्ये होईल. नोव्हेंबरमध्ये सुद्धा हलकं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्राच्या काही भागात असू शकेल, परंतु प्रभाव फार नसेल. महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. मात्र आपण बघतो की जसा मे महिना सुरू होईल तर मे महिन्यामध्ये देखील दोन्ही समुद्रात बाष्प वाढत जाणार आहे. म्हणजे पावसाची मोठी उघडीप महाराष्ट्रात आता तयार होणार आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार आपण जर हा अंदाज थोडा पुढे सरकवला साधारण 12 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागराकडून पावसाळी वातावरण वाढत जाण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे दोन्ही समुद्रांमध्ये आयोडी सक्रिय होण्याची शक्यता असल्यामुळे पावसाळी वातावरण वाढत जाईल. साधारण आपल्याला 22 तारखेला अंदमानात मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे, कारण बंगालच्या उपसागरात पूर्णतः बाष्प जमा होणार आहे. महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती असली आज फारसं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही. आपण 28 तारखेला बघतो 43 अंश सेल्सिअस तापमान सोलापूरला होणार आहे. उद्या 42 अंश जळगाव आणि सांगलीला होणार आहे, चंद्रपूरला होणार आहे. इतरत्र नांदेड, नागपूरला 41, तर छत्रपती संभाजीनगर, नाशिकला 39 अंश, उद्या खूप मोठं तापमान मुंबईला म्हणजे 32 अंशावर पारा जातोय, त्यामुळे जास्त उकाडा मुंबईत जाणवण्याची शक्यता आहे. आपला हा मुख्य अंदाजच 3 दिवसाचा संध्याकाळी आपण घेतो. आपण बघतो की 29 तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात 40पेक्षा जास्त तापमान राहणार आहे. मुंबईला सुद्धा 33 अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. जळगाव आणि सोलापूरला 43 अंश सेल्सिअसवर पारा जाईल, म्हणजे तापमानात वाढ होते आहे. आपण एक नवीन उष्णतेच्या रेकॉर्डकडे जातो आहोत. जळगाव, नांदेड आणि नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी 43 अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. इतरत्र देखील 40 ते 42 अंश सेल्सिअस तापमान राहील, म्हणजे प्रत्येक दिवशी 1 अंशाने तापमान वाढतंय. सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, तर धनबादच्या दरम्यान 1000 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार झाला आहे. आपण सांगितलेलंच आहे की झारखंड आणि बिहारच्या दरम्यान किंवा पश्चिम बंगालच्या दरम्यान किंवा पूर्व भारतात कमी दाब तयार होतोय. 997 हेक्टापास्कलचा हवेचा दाब या ठिकाणी पूर्व भारतात आहे. आपण बघतो की 996 हेक्टापास्कलपर्यंत हा हवेचा दाब कमी होणार आहे. याचा अर्थ पूर्व भारतात मुसळधार पाऊस पडण्याकरता वातावरण तयार होत आहे. झारखंडवरील जो कमी दाब आहे या कमी दाबाबरोबरच आपण आंध्र प्रदेश किंवा विशाखापट्टणमच्या दरम्यान देखील 1001 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतो आहे. एकूणच आपण बघतो की उच्च दाबाची जी स्थिती होती बंगालच्या उपसागरात ती 1 तारखेपासूनच बदलणार आहे आणि त्यामुळे बाष्पयुक्त वारे पूर्व भारताकडे सरकतील आणि पर्यायाने पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. परंतु याचा परिणाम असा होणार आहे की महाराष्ट्रात जे पावसाळी वातावरण अधूनमधून तयार होत होतं हे पावसाळी वातावरण दरम्यानच्या काळात म्हणजे 30 तारखेपासून तर 6 तारखेपासून पर्यंत निर्माण होणार नाही, त्याचा प्रभाव संपलेला असेल. 7 तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब हा 1006 हेक्टापास्कलपर्यंत उतरेल आणि त्यानंतर महाराष्ट्रात देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. पूर्व भारताकडील पावसाळी वातावरण किंवा वाऱ्याची दिशा ही बदलण्याची शक्यता 7 तारखेनंतर आहे आणि पूर्वेकडील पावसाळी वातावरण बऱ्याच अंशाने भारताकडे सरकण्यास सुरुवात होईल. आपण सध्या बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती अधिक आहे. उद्या थोडी सोलापूर, सांगली, सातारा भागात परिस्थिती ढगाळ असण्याची शक्यता आहे. फार पावसाळी वातावरण आता तयार होणार नाही महाराष्ट्रामध्ये. 30 तारखेपासून तर बऱ्याच प्रमाणात पाऊस कमी होतोय असं आपल्याला जाणवणार आहे. थोडी अधूनमधून ढगाळ परिस्थिती होत असल्यामुळे मराठवाड्यात विरळ पाऊस 29 तारखेला होण्याची शक्यता राहील.
किंवा अगदी 30 तारखेला आपण बघतो की हलकं पावसाळी वातावरण थोडं दक्षिण मराठवाड्यात राहील, परंतु आता हा पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय. पुन्हा एकदा वातावरणात 7 तारखेनंतर बदल होतील. मान्सून दाखल होईपर्यंत जी पावसाळी परिस्थिती निर्माण होते ती 7 तारखेपासून सुरू होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.